तारदाळमधील ठाकरेनगर समितीच्या वतीनं मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा हातकणंगली तालुक्यातील तारदाळ येथील ठाकरेनगर विकास समितीच्या वतीनं मुस्लिम बांधवांना गुलाब पुष्प देऊन बकरी ईदच्या शुभेच्छा देण्यात आल्या देशभरात बकरी ईद मोठ्या उत्साहात साजरी होत असून मुस्लिम बांधवांनी एकमेकांना ईदच्या शुभेच्छा दिल्या याचप्रमाणे तारताळे ते देखील दे मुस्लिम बांधवांनी सकाळी नऊ वाजता ईदगाह मैदानावर मौलवी इस्माईल बागवान यांनी नमाज पठण केले सामुदायिक पठण झाल्यानंतर एकमेकांची कळापेट घेत ईद मुबारक म्हणत शुभेच्छा देण्यात आल्या यावेळी त्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता सकाळपासूनच ईदच्या शुभेच्छा देणारे संदेश फेसबुक व्हॉट्सअप अशा सोशल मीडियावर दिसू लागले आहेत यावेळी तारदाळ येथील नमाज पठण ठिकाणी ठाकरे नगर विकास समितीच्या वतीनं प्रतिवर्षी प्रमाणे जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रसाद खोबरे विमल पोवार रणजित पवार प्रमोद परीट आप्पा पोवार प्रशांत कोळी विजय कावणेकर मुस्ताक मुजावर तुषार परीट सुमित पोवार संदीप खोत यांनी सामाजिक बांधिलकी पद मुस्लिम समाज बांधवांना गुलाब पुष्प देऊन इच्छा शुभेच्छा देत पिण्याच्या पाण्याची सोय देखील किल केली होती यावेळी मुस्लिम बांधवांनी समाधान व्यक्त करत आभार मानले यावेळी पोलीस पाटील संतोष लोहार शहापूर पोलीस ठाण्याचे संतोष कांबळे शरीफ मुजावर इलाई मुजावर सलीम पट्टेकरी अमीन मुजावर अमीर यांच्यासह ठाकरे नगर विकास समितीचे पदाधिकारी व मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते महानकरी न्यूज साठी बसकुंटाकडे मनी तारदाळ ताज्या बातम्यांसाठी महानकारी ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा